आमदार नामदेव ससाणे यांनी केली RTOची कान उघाडणी, शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊ नका, आमदाराची RTOना तंबी. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतकऱ्यांना पेरणी करणे, शेतीचे विविध कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी ये जा करावी लागते. खते, बी बियाणे, शेती उपयोगी साहित्य यासोबतच शेतमजुरांना सुद्धा ने आण करण्यासाठी चारचाकी वाहनाचा उपयोग करावा लागतो. त्यात पुसद, उमरखेड, महागाव या परिसरात खेड्यातून चारचाकी वाहनातून येणाऱ्या शेतकऱ्यासाठी RTOची चांगली डोकेदुखी ठरली आहे. वाहने थांबून 2-2 तास कागदपत्र तपासणीच्या नावावर पैसा गोळा करण्याचा गोरखधंदा लावला. दररोज गाड्या तपासणी होत असल्याने याचा मोठा त्रास शेतकऱ्यांना होत असल्याने RTO प्रती शेतकऱ्यात चांगलाच संताप व्यक्त होत आहे. याची माहिती आमदार नामदेव ससाणे यांना झाली. त्यांनी या बाबीची तातडीने दखल घेत प्रत्येक रस्त्यावर जाऊन RTOची चांगलीच कान उघाडणी केली. कोणत्याही वाहनास थांबून नाहक त्रास देऊ नका, शेतकऱ्यांना होणारा विनाकारणचा त्रास थांबवा, वाहने थांबविणे बंद करा, अशी RTOना तंबी देत त्यांनी चांगलीच कान उघाडणी केली. शेतकऱ्याप्रती एका आमदाराने RTOची केलेली कान उघाडणीचा व्हिडिओ सध्या शेतकऱ्यामध्ये चांगलाच व्हायरल होत आहे आणि आमदार नामदेव ससाणे यांचा आदर्श इतरांनी घ्यावा अशी शेतकऱ्यातून मागणी होत आहे.
या रस्त्यावरच्या जे आताचे कास्तकारचे लोक आहेत, त्या कास्तकार लोकांच्या एकाही गाडीला हात लावायचा नाही. ज्या ज्या गाडीवर तुम्हाला त्या ठिकाणी शेती शेती साहित्य तुम्हाला खत असो, काही असो, कोणत्या गाड्या थांबवायचं नाही. का आता घरच्या गाडी शेतकरी मुलगा आहे तुम्ही? सगळे सगळे शेतकरी जे आहेत ना, ते सगळे शेतकऱ्याचे कोणते अधिकारी आहेत, त्या सगळ्या शेतकऱ्याची पूर्ण ऐकशी करून टाकायचे. आता हे शेतकऱ्याला जे जे काही असतात, तुमची जी माणसं आहेत मला माहीत आहे, तुमची माणसं सगळ्या रस्त्यावर पूर्ण त्या ठिकाणी थांबते.